या ठिकाणी मोठ्या उत्साहात, भक्तीने, पावित्र्य, मंगल आणि अबोधिता अशा वातावरणामध्ये भक्तिभावाने तिरंग्याचं पूजन केलं जात आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर, या मान्यवरांना या ठिकाणी ध्वजपूजन आणि ध्वजारोहणासाठी निमंत्रण देण्यासाठी या ठिकाणी दहावी अ ची विद्यार्थिनी आरती रुपनर आणि त्याचबरोबर पौर्णिमा पाटोळे या विद्यार्थिनी या ठिकाणी निमंत्रणासाठी येणार आहेत. सर्वांनी अटेन्शन.
एक साथ सावधान. जय हिंद. श्रीमान, एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या प्रशालेतून तिरंगा ध्वजाचे पूजन व ध्वजारोहण आपल्या शुभ हस्ते करावे. श्रीमान.
या ठिकाणी मान्यवरांना ध्वजपूजन आणि ध्वजारोहणासाठी निमंत्रण दिलेले आहे. मी या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्वांनी ध्वजपूजन आणि साऱ्यांचं चक्र. केशरी हा त्यागाचं प्रतीक आहे, पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे आणि हिरवा हरित क्रांतीचं प्रतीक आहे. या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून ध्वजस्तंभाचं पूजन झालेलं आहे. वंदे वंदे इन्कलाब इन्कलाब! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा एक साथ विश्राम. मान्य विश्राम. या ठिकाणी आपल्या प्रशालेतील मार्च पासधारी सर्व विद्यार्थी, मुलं आणि मुली, यामध्ये आरती रुपनर इयत्ता दहावी अ आणि पौर्णिमा पाटोळे यांच्या माध्यमातून मान्यवरांना मानवंदना स्वीकारण्यासाठी निमंत्रण दिले जाते, तर त्यांनी त्या निमंत्रणाला सुरुवात करायची.
ऑल ट्रूप्स एक साथ सावधान.
जय हिंद. श्रीमान, आज आपल्या प्रशालेमध्ये एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या प्रशालेतील विद्यार्थी आपणास मानवंदना देत आहेत, त्याचा आपण स्वीकार करा. श्रीमान.
या ठिकाणी मान्यवरांना मानवंदना स्वीकारण्यासाठी निमंत्रण दिलेलं आहे, विनंती केलेली आहे आणि मान्यवरांनी ती विनंती मान्य केलेली आहे. आता यानंतर ग्रुप लीडर्स ऑर्डर देऊन सर्व मार्च पासधारी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर यांना मानवंदनासाठी मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी येत आहेत.
ऑल ग्रुप एक साथ सावधान. ऑल ग्रुप दाहिने मुड़ेगा दाहिने मुड़. ऑल ग्रुप मध्य से तेज चल. ऑल ग्रुप एक साथ सावधान. ऑल ग्रुप एक साथ बाएं मुड़ेगा बाएं मुड़. ऑल ग्रुप एक साथ विश्राम.